नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आज महाराष्ट्राचं लक्ष विधानभवनावर लागलेलं असणार आहे, कारण आज विधान परिषदेवर निवडून द्यावयाच्या 11 आमदारांच्या जागांसाठी मतदान होणार आहे. 11 जागांसाठी 12 उमेदवार रिंगणात असल्यामुळं प्रत्येक पक्षानं आपल्या आमदारांना व्हीप बजावला असून पक्षानं सांगितल्याप्रमाणेच त्यांनी मतदान करावं अशी त्यांची अपेक्षा आहे. रिंगणात 11 जागांसाठी 12 उमेदवार असल्यामुळं सगळ्या सगळ्या पक्षात धाकधूक पण आहे आणि प्रत्येकावर संशयाची सुई पण असल्याचं दिसून येत आहे. त्याला कारणंही तशीच आहेत. विधान परिषद निवडणूक ज्यावेळेस जेवढ्या जागा आहेत त्यापेक्षा जास्त उमेदवार असले की चुरशीची होते, हे अनेकदा पाहायला मिळाले. एका निवडणुकीत तर माजी मुख्यमंत्री, मराठवाड्याचे दिवंगत नेते विलासराव देशमुख हे पॉईंट काहीतरी मताने पराभूत झाले होते. हाही इतिहास सर्वांच्या डोळ्यासमोर असतो आणि त्यामुळं प्रत्येकजण, प्रत्येक पक्षाचा प्रमुख आपल्या पक्षाचा उमेदवार विजयी व्हावा यासाठी आटोकाट प्रयत्न करत राहतो आणि त्या त्या दृष्टीनं मग ते त्याची आखणी करतात. काल भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष या चारही प्रमुख पक्षांनी आपल्या आपल्या आमदारांना मतदानाची प्रक्रिया समजावून सांगितली. प्रथम क्रमांकाची पसंती कोणत्या उमेदवाराला कोणत्या आमदारांना द्यायची याचाही सल्ला दिला आणि मग त्यानंतर दुसरी पसंती, तिसरी पसंती कोणाला द्यायची याचंही त्यांनी प्रत्येक आमदाराला बजावून सांगितलं आहे. आज सकाळी 9 वाजता विधानभवनात या मतदान प्रक्रियेला सुरुवात होणार असून सॉरी, दुपारी 4पर्यंत मतदानासाठीची वेळ आहे. मुंबईत पहाटेपासूनच संततधार पाऊस सुरू असून त्यामुळं सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचं पण आजचं चित्र आहे. त्यामुळं मतदानाची वेळ 5 वाजेपर्यंत वाढवून द्यावी अशी मागणी खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनिल देसाई यांनी निवडणूक आयोगाकडे केलेली आहे. आता त्यात काय होतं हे थोड्या वेळातच आपल्याला कळेल.
ही मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर काही वेळात म्हणजे तासाभरानंतर प्रत्यक्ष मतमोजणीला प्रारंभ होईल आणि उमेदवार निवडून येण्यासाठी 23 मतदानाचा कोटा आहे आणि ते कोटा जे उमेदवार पहिल्या फेरीत पार करतील ते विजयी होतील आणि मग राहिलेल्या ह्याच्यात मग पसंतीक्रमानं मताची मोजणी होईल आणि त्यातून मग कोण जे पहिल्या फेरीत पहिल्या पसंतीची मतं घेऊन विजयी झालेले नसतील त्यांना मग दुसऱ्या तिसऱ्या पसंतीच्या मताच्या आधारे त्यांना आपला विजय साकार करावा लागेल. असो, धाराशिव कळंब विधानसभेचे आमदार <clears throat> Kailas घाडगे पाटील यांनी या अधिवेशनात अधिवेशन फारच गाजवलं आहे. त्यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न असो, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा किंवा मग सरकार कसं स्वतःच फेक नॅरेटिव्ह निर्माण करत आहे आदीबाबत या अधिवेशनात प्रश्न मांडलेले होते आणि अगदी मुद्देसूद अभ्यासू असं त्यांचं भाषण पण झालं. तुर्तास एवढंच. धन्यवाद.
सत्ताधारी पक्षाच्या वतीने 293चा जो प्रस्ताव आणण्यात आलेला आहे त्यावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर नवीन एक शब्द राज्यात आला, फेक नेरेटिव्ह. फेक नेरेटिव्ह काय असतं हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. जर कुणाला बघायचा असेल फेक नेरेटिव्ह काय असतो तर त्यांनी सत्ताधाऱ्याचा 293चा प्रस्ताव बघावा. अध्यक्ष महोदय, आपला दुष्काळ जाहीर झाला 31 ऑक्टोबर 23ला. या प्रस्तावात म्हणलंय, राज्यात कमी पाऊस असलेल्या आणि चाऱ्यांचा प्रश्न निर्माण झालेल्या राज्यातील 1245 महसुली मंडळात चारा छावण्या उभारण्यास शासनाने परवानगी दिली. दुष्काळ जाहीर झाला ऑक्टोबरमध्ये आणि चारा छावण्याची परवानगी कधी दिली? त्याचा शासन निर्णय, एक शासन निर्णय आहे 5 जूनचा आणि दुसरा शासन निर्णय आहे चारा डेपोचा 13 जूनचा. म्हणजे उन्हाळ्यात ज्यावेळेस जनावरांना गरज असते चाऱ्याची त्यावेळेस शासनाने निर्णय घेतला नाही आणि पाऊस पडल्यावर हा निर्णय घेतला. मग हे शेतकऱ्यांसाठी का मुक्या जनावरांसाठी काम करणार सरकार आहे का? अध्यक्ष महोदय, मला सरकारला विचारायचं की आपण जो आपल्या सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावात दिलेला आहे, मला चारा छावण्या किंवा चारा डेपो या राज्यात किती चालू आहेत हे सरकारनं उत्तरात सांगणं गरजेचं आहे. फक्त घोषणा करणं आणि सांगणं यापेक्षा प्रत्यक्षात किती जनावरांना तुम्ही चारा डेपोमधून लाभ दिला किंवा चारा छावण्या चालू केल्या हेही सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, त्यात दुसरंही म्हणलंय, मागेल त्याला शेततळ या योजनेसारखंच मागेल त्याला ठिबक सिंचन, तुषार सिंचन, कृषी यांत्रिकीकरण, शेततळ्याचं आस्तरीकरण ही सुद्धा योजना चालू करण्याचा सरकारचा मानस आहे. अध्यक्ष महोदय, मला सरकारला विचारायचंय, की जर मागेल त्याला ही सगळ्या गोष्टी मिळणार असेल तर लॉटरी पद्धत का? हे मागेल त्याला फक्त प्रस्तावात म्हणलेला प्रत्यक्षात तसं मिळत नाही. 6-6 महिने शेतकऱ्यांना ऑनलाईन करावं लागतं तरी त्यांच्या लॉटरी निघत नाही, त्यांना पूर्वसंमती मिळत नाही. अध्यक्ष महोदय, परवा सरकारने भारतीय क्रिकेट टीमला 11 कोटी रुपये जाहीर केले, त्याबद्दल आनंद आहे, आपल्या देशाचा अभिमान आहे. परंतु अध्यक्ष महोदय, गेल्या 1.5 वर्षापासून ठिबक तुषार सिंचनाचे पैसे शेतकऱ्यांचे सरकारनं दिले नाहीत, याबाबतही सरकारनं विचार करणं गरजेचं असं मला वाटतं. सरकारनं शेतकरी डीबीटी लागू केलेली आहे, शेतकरी कुठून तर सावकाराकडनं पैसे घेतो, कोणाकडनं उसने घेतो, ठिबक सिंचन घेतो, तुषार सिंचन घेतो, परंतु त्याला 1.5 वर्षापासून ठिबक सिंचनाचे, तुषार सिंचनाचे, यांत्रिकरणाचे पैसे मिळाले नाहीत. हे पैसे शेतकऱ्यांना मिळणं लवकर गरजेचं आहे असं मला आपल्याला माध्यमातून सरकारला सांगायचं आहे. अध्यक्ष महोदय, दुष्काळ सदृश्य जवळपास 40 तालुके आपण दुष्काळी जाहीर केले, 1245 महसूल मंडळ दुष्काळ सदृश्य जाहीर केले. त्यावेळेस ते जाहीर करताना सरकारनं सांगितलं होतं की ज्या दुष्काळाच्या उपाययोजना आहेत ह्या सगळ्या उपाययोजना आम्ही दुष्काळ सदृश्य महसूल मंडळात लागू करू. परंतु अध्यक्ष महोदय, मला सरकारला विचारायचंय, ह्या 1245 महसूल मंडळामध्ये आपण निविष्ट अनुदान जे दुष्काळी तालुक्याला 40 तालुक्याला दिले ते निविष्ट अनुदान का दिलं नाही आणि देणार असाल तर कधीपर्यंत देणार हे सरकारनं उत्तर त्यांना सांगणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, आपण मोफत विजेच्या बाबतीत सरकारनं घोषणा केली. अध्यक्ष महोदय, मला सरकारला विचारायचंय, मोफत वीज आपण देताय पण वीज तरी द्या. 8 तास सुद्धा शेतकऱ्यांना वीज मिळत नाही. गेल्या 6 महिन्यापासून नवीन डिमांड बंद आहेत. शेतकऱ्यांना सांगितलं जातं तुम्ही 1.3 मध्ये DDF मध्ये घ्या किंवा सोलर मध्ये तुम्हाला पंप मिळेल, परंतु सोलर मध्ये ज्या शेतकऱ्यांना पंप मंजूर झालेत त्यापैकी किती पंप बसलेत ह्याही बाबतीत सरकारनं निवेदन करणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात संपवतो. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एवढंच सांगायचंय की सरकार फक्त घोषणा करतं, प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही. अशा वेळेस आता आपण वीज बिल माफी दिली, परंतु सरकारला एकच मला विनंती करायची आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्याशिवाय पर्याय नाही.
हा, म्हणजे आपण ऑनलेग राहा. हा, सभागृहाची बैठक आता.